भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर हे घटनातज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, राजकीय नेते आणि समाजसुधारक होते. त्यांनी राज राज सामाजिक विषमतेविरोधात लढा दिला. समाजात समता, न्याय व बंधुता ही मूल्ये रुजवून सामाजिक क्रांतीची मशाल पेटविली. शिक्षणाचे महत्त्व पटवून देत वंचित घटकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले, अशी भावना महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरातील मुख्य चौकात स्थित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी प्रचंड गर्दी लोटली होती. नामदार मुनगंटीवार यांनी चंद्रपूर महानगरपालिका ते मुख्य चौकातील पुतळ्यापर्यंत पदयात्रा करीत बाबासाहेबांना मानवंदना दिली.